GR corner या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. राज्य सरकारी कर्मचारी, निमसरकारी कर्मचारी, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, पेन्शनधारकांसाठी, विशेषतः 2005 पूर्वी नियुक्त असलेल्या कर्मचाऱ्यांसाठी, पेन्शनधारकांसाठी आताच्या घडीची एक मोठी आनंदाची बातमी समोर आलेली आहे. काय आहे ती बातमी आणि या बातमीच्या अनुषंगानं कोणता तो लाभ या शिक्षकांना, या कर्मचाऱ्यांना, पेन्शनधारकांना लागू होणार आहे, या संदर्भातील सविस्तर माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. तत्पूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला सुद्धा क्लिक करा, जेणेकरून नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन जे आहे ते आपल्याला नियमित मिळत राहील. जुनी पेन्शन योजनेसंदर्भातली ही महत्त्वपूर्ण बातमी असून गेले कित्येक वर्ष प्रलंबित असलेला प्रश्न आता सुटण्याचा मार्ग रिकामा झालेला आहे. संपूर्ण देशभरात 1 नोव्हेंबर 2005 नंतर नियुक्त झालेल्या सर्व कर्मचाऱ्यांना सरसकट जुनी पेन्शन योजना लागू करण्याची मागणी मोठ्या प्रमाणात सध्या होत आहे. अशातच 1 नोव्हेंबर 2005 पूर्वी नियुक्त झालेल्या व त्यानंतर 100% अनुदानावर आलेल्या शिक्षक कर्मचाऱ्यांना राज्य शासनानं दिलासा देत जुनी पेन्शन योजना लागू करण्याचा निर्णय घेतलेला आहे. केंद्र व राज्य शासनानं 1 नोव्हेंबर 2005 नंतर नियुक्त झालेल्या सर्व कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन योजना लागू न करता राष्ट्रीय निवृत्तीवेतन योजना NPS लागू केली. त्यामुळं कर्मचाऱ्यांनी देशभर विविध मार्गाने जुनी पेन्शनच्या मागणीसाठी आंदोलन केलेलं होतं, परंतु अद्यापही सरसकट सर्व कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन योजना लागू झालेली नाही. अशातच 1 नोव्हेंबर 2005 पूर्वी सेवेत लागलेल्या परंतु त्यांच्या सेवा ज्या आहेत किंवा वर्ग ज्या आहेत, तुकड्या आहेत व शाळा या तारखेनंतर 100% अनुदानावर आलेल्या अशा काही शिक्षकांनी एकत्र येऊन जुनी पेन्शन योजना लागू करावी म्हणून उच्च न्यायालयात याचिका दाखल केलेली होती. आणि या अनुषंगानं 1 नोव्हेंबर 2005 पूर्वी सेवेत नियुक्त झाले असतानाही जुनी पेन्शन योजना लागू न झाल्यामुळं काही शिक्षकांनी एकत्र येऊन जी रीट याचिका दाखल केली होती, यावर उच्च न्यायालयानं 27 फेब्रुवारी 2025 रोजी आदेश दिला आणि या आदेशानुसार 1 नोव्हेंबर 2005 पूर्वी नियुक्त झालेले व त्यानंतर 100% अनुदानावर आलेले सर्व शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी जुनी पेन्शनसाठी पात्र ठरतात. त्यामुळं त्यांचे त्वरित प्रस्ताव घेऊन जुनी पेन्शन योजना लागू करा असं आदेशात नमूद केलेलं आहे. आणि या संदर्भात रिटायर्ड जे शिक्षक झालेले आहेत, कर्मचारी झालेले आहेत, त्यांचे प्रस्ताव देखील सादर करण्यासंदर्भात कळवण्यात आलेला आहे. 1 नोव्हेंबर 2005 पूर्वी सेवेत नियुक्त झालेल्या व त्यानंतर 100% अनुदानावर आलेले जिल्ह्यातील शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, राज्यातील सर्व जिल्ह्यातील शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी सेवेतून निवृत्त झाले असतील किंवा येत्या काळात होणार असतील अशा सर्व कर्मचाऱ्यांचे जुन्या पेन्शन योजनेचे प्रस्ताव 15 सप्टेंबरपर्यंत सादर करण्याचे आदेश देण्यात आलेले आहेत. सप्टेंबरपर्यंत ही प्रोसेस पूर्ण करण्यासंदर्भात सांगण्यात आलेलं आहे. त्यामुळे निश्चितच या संदर्भातलं परिपत्रक ही माध्यमिक शिक्षण संचालनालयाचं निर्गमित झालेलं आहे. त्यामुळे राज्यभरात असे जे कर्मचारी आहेत, शालेय शिक्षण व क्रीडा विभागाशी संबंधित असलेले कर्मचारी आहेत, त्यांना आता जुनी पेन्शन योजना जी आहे ती लागू होणार आहे. त्यामुळे निश्चितच त्यांच्याविषयी या विभागातील सर्व कर्मचाऱ्यांसाठी, पेन्शनधारकांसाठी ही आनंदाची बातमी आहे असं आपल्याला म्हणता येईल. कारण गेले अनेक वर्ष हे कर्मचारी जे आहेत ते सरकारकडे पाठपुरावा करत होते आणि या संदर्भातला निर्णय जो आहे तो प्रलंबित होता आणि या अनुषंगानं हा निर्णय जो आहे तो होणार आहे. त्यामुळे निश्चितच ही महत्त्वपूर्ण आणि आनंदाची बातमी आहे असं आपल्याला म्हणता येईल. तर हा होता अतिशय महत्त्वपूर्ण व्हिडिओ, महत्त्वपूर्ण बातमी. अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी, रोजच्या महत्त्वपूर्ण शासन निर्णयासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, आपल्या मित्रपरिवारांच्यामध्ये नक्की शेअर करा. धन्यवाद.